मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विशू काका अर्जुन सायलीला म्हणतात की तुम्ही दोघे एकमेकांना खरंच खूप छान ओळखता, मॅरिड कपल असावं तर असं. तेव्हा सर्वजण दोघांचं आता कौतुक करू लागतात. त्यावेळी आता ती अँकर दुसरा प्रश्न सायलीला विचारू लागते, तुम्ही खरं लग्न आणि खोटं लग्न हे कसं ओळखाल? त्यावेळी आता सायलीला खूप मोठा धक्काच बसतो, ती अर्जुनकडे पाहतच राहते. तर इकडे प्रिया ही अर्जुन आणि सायलीकडे पाहतच राहते. आता सायलीची हे उत्तर देताना धांदल उडणार ही गोष्ट प्रियाला माहीत असते, म्हणून ती गालातल्या गालात हसते आणि जॉनकडे पाहते. इकडे सायली आता विचार करते. त्यावेळी अर्जुन सायलीकडे पाहतच असतो. ती म्हणते की मुळात लग्नासारखी गोष्ट खोटी कशी असू शकते आणि कुठल्याही नात्यामध्ये प्रेम महत्त्वाचं असतं, त्यामुळे कुठल्याही नात्यात कोणतंही नाव दिलं तरी चालतं. त्यावेळी अर्जुन आता सायलीकडे पाहतच राहतो. तर ती अँकर म्हणते, आता आपण उत्तर स्क्रीनवर पाहूयात. आता प्रिया गालातल्या गालात हसत असते, कारण सायलीचं उत्तर चुकणार आता ही शंका तिला असते. त्यानंतर ती स्क्रीनवर पाहू लागते. तर ती अँकर म्हणते, लग्नाला खरं खोटं असं कुठलंही लेबल लावण्याची काहीही गरज नाहीये. आता सायलीचं उत्तर बरोबर असतं, त्यामुळे प्रियाचा चेहराच पडतो. ती आता रागातच सायलीकडे पाहू लागते. अर्जुन आणि सायली मात्र एकमेकांकडे पाहून गालातल्या गालात हसतात. दुसरीकडे प्रिया आता मनातल्या मनात म्हणते, सायलीने काही पण उत्तरं देऊन वेळ मारून नेली खरी, दुसरा प्रश्न आता माझाच यायला हवा असं म्हणून ती त्या दोघांकडे पाहत राहते. तर ती अँकर आता अर्जुनला प्रश्न विचारू लागते, तुम्ही प्रेमात पडला होतात ते ठिकाण कोणतं आहे? आता अर्जुनला टेन्शन येतं, तो मनातल्या मनात विचार करू लागतो की नक्की मिसेस सायलींनी काय आन्सर लिहिलं असेल. अर्जुन या गोष्टीचा खूप विचार करू लागतो की कोणतं असं ठिकाण सांगावं, सायलींनी कोणतं ठिकाण लिहिलं असेल त्यामध्ये. कडे फक्त पाच मिनिटे हा वेळ असतो. तर आता अँकर म्हणते की तुमचा वेळ संपत आला आहे. तेव्हा ती आकडे मोजू लागते. तर अर्जुन पटकन आता ऑफिस हे नाव सांगतो. त्यामुळे आता सायली अर्जुनकडे पाहतच राहते. तर स्क्रीनवर उत्तर शो केलं जातं. त्यावर आता यांच्या ऑफिसमध्ये, यांच्या केबिनमध्ये असं सायलीने उत्तर लिहिलेलं असतं. त्यामुळे हे उत्तरही त्याचं बरोबर येतं. सर्वजण दोघांसाठी आता टाळ्या वाजवतात. मग नंतर आता प्रियाचा चेहराच पडतो. ती आता अँकरला इशारा करू लागते, अजून प्रश्न विचार. त्यावेळी अँकर अर्जुनला लगेच विचारू लागते, म्हणजे लोक कसं ना समुद्र किनाऱ्यावर किंवा एखाद्या रोमॅन्टिक ठिकाणी एखाद्या गर्लफ्रेंडला प्रपोज करतात, मग तुम्ही ऑफिसमध्ये कसं? आता पुढे अर्जुन सांगू लागतो, जेव्हा सायलीने माझ्या केबिनमध्ये पहिल्यांदा एंट्री केली तेव्हाच मी तिच्या प्रेमात पडलो होतो. तेव्हा अर्जुनला आता आठवतं की सायली किती धांदरटपणे ऑफिसमध्ये आली होती. तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहतो. सायली आता त्याच्याकडे थोडी रागात पाहते, अर्जुन मात्र हसूनच वेळ मारून नेतो.
तर इकडे आता प्रिया म्हणते की या दोघांनी इथे सुद्धा बाजी मारली. तर आता अँकर म्हणते, मिसेस अँड मिस्टर सुभेदारांनी इथे तर बाजी मारली आहे आणि सर्व प्रश्नांची उत्तरं करेक्ट दिली आहेत. सर्वजण आता त्या दोघांचं अभिनंदन कर. प्रियाचा प्लॅन पूर्णपणे आता फ्लॉप होतो. त्यावेळी आता विशू काका म्हणतात, अर्जुन आणि सायली तुम्ही दोघेही आयडियल कपल आजचे ठरला आहात. त्यानंतर आता अर्जुन सायलीला मिठीत घेतो. सायली आता बाजूला जाण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्जुन अजूनच तिला जवळ घेतो. सर्वजण आता टाळ्या वाजवत असतात. तर इकडे प्रियाचा पूर्णपणे चेहरा पडलेला असतो. ती शेजारी जो तिचा माणूस असतो त्याच्यावर संतापते. तर इकडे आता अँकर म्हणते, या विनर कपलसाठी आता कपल्स रिंग असणार आहे. आता विशू काका म्हणतात, दोघांनी एकमेकांना आता रिंग घालायच्या. ती सायली विचारते, आत्ताच एकमेकांच्या बोटामध्ये त्या रिंग्स घालायच्या का? तेव्हा विशू काका म्हणतात, हो, मग वाट कसली पाहताय? तू सायलीला ही गोष्ट अजिबात आवडत नसते. अर्जुन आता इकडे तिकडे पाहतो आणि पटकन गुडघ्यावर बसतो. सायली आता अर्जुनकडे पाहते, परंतु समोर अर्जुन नसतो. तो खाली गुडघ्यावर बसलेला असतो आणि सायलीचा हात हातात घेत तिच्या बोटामध्ये रिंग घालतो. तेव्हा सर्वजण खूपच खुश होतात. तर सायली आता थोडी रागात त्याच्याकडे पाहू लागते. मग अर्जुन उठतो आणि लगेच पुढे हात करतो. तर सायली देखील त्याच्या बोटामध्ये आता रिंग घालते. त्यानंतर विशू काका म्हणतात, खरंच ही जोडी म्हणजे अगदी परफेक्ट आहे. आणि कसं असतं ना, काही जोड्या या स्वर्गातूनच बनलेल्या असतात, मग नंतर प्रयत्न करून काहीही उपयोग होत नाही. आता पुढे ते म्हणतात की तुमच्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट असणार आहे. त्यावेळी अर्जुन आणि सायली म्हणतात, अजून एक? तेव्हा ते म्हणतात की हो. इकडे प्रिया आता मनातल्या मनात विचार करते, काहीही करू या दोघांना हे सरप्राईज नाही मिळायला पाहिजे. लगेच जॉनला जवळ बोलावून घेते आणि म्हणते, माझ्याकडे ही जी चिठ्ठी आहे ना, ती चिठ्ठी त्या एनव्हलपमध्ये ठेव, सरप्राईज एनव्हलप आहे ना त्यामध्ये. तेव्हा तो ती चिठ्ठी वाचतो आणि म्हणतो, हे खूप डेंजरस आहे, नको. तेव्हा ती म्हणते, तुला एक्स्ट्रा पैसे देते, निघतोस का आता? तेव्हा तो जातो आणि गुपचूप त्या सरप्राईज एनव्हलपमध्ये ती चिठ्ठी ठेवतो. तेव्हा अँकर म्हणते, सर्वांनी आपापल्या जागेवर बसायचं आहे. त्यावेळी आता जे तुम्हाला सरप्राईज मिळणार आहे ते जरा हटके आहे, ते तुम्ही करण्यासाठी तयार आहात ना? अर्जुन एक्साइटमेंटमध्ये हो असं म्हणतो. त्यावेळी आता सायली त्याच्याकडे रागात पाहते. मग आता दोघांनी एकमेकांना किस करायचा आहे असं ती अँकर म्हणते. तेव्हा या दोघांच्याही चेहऱ्याचा रंग जोडतो. दोघेही एकमेकांकडे आता पाहू लागतात. प्रियाला खूप आनंद होतो की मी जी चिठ्ठी त्यामध्ये टाकली होती ती चिठ्ठी नेमकी तेथे आली आणि त्या दोघांनाही तसंच करायला सांगितलं. आता ती लगेच मोबाईल काढते आणि व्हिडिओ शूटिंग चालू करते. अर्जुनला माहीत असतं की सायलीला ऑकवर्ड वाटणार आहे, त्यामुळे तो आता तिच्याकडे पाहत राहतो. त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. तर सायली म्हणते, सर प्लीज नको. आता सायली खूप घाबरलेली असते. त्यावेळी अर्जुनला देखील वाईट वाटत असतं, पण तो तिच्या गालावर हात ठेवतो आणि तेथे किस करतो. तर प्रियाचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होतो.
तेव्हा सायलीला जरा आनंद होतो की अर्जुनने मला किस नाही केला. आता त्याच्याकडे पाहत राहते तर बाकी सर्वजण आता टाळ्या वाजवतात. त्यावेळी आता अर्जुन सायलीला म्हणतो रिलॅक्स व्हा. ते आता प्रियाचा चेहरा पडलेला असतो. ती मनातल्या मनात विचार करू लागते की सायलीने अर्जुनला जवळच कसं येऊ दिलं. तर आता तेवढ्यातच तेथे विशू काका येतात. तर अर्जुन म्हणतो मला सर्वांबरोबर थोडं काहीतरी बोलायचं आहे असं म्हणून तो माईक हातात घेतो आणि म्हणतो सर्वांचा रिस्पेक्ट करायचा म्हणून मी माझ्या बायकोला किस केलं, परंतु आम्हाला आमची जर प्रायव्हसी अशी स्पॉईल करायची नसेल तर, आणि एखाद्या स्त्रीसाठी हे किती ऑकवर्ड असू शकतं तुम्हाला अंदाज नसेल, परंतु स्त्रीचा रिस्पेक्ट हा झालाच पाहिजे. आता हे कुणी केलं काय माहीत, परंतु इथून पुढे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा हॉटेलचे मॅनेजमेंट असं कसं करू शकतात. आपली प्रायव्हसी स्पॉईल करायची की नाही हा प्रत्येकाचा प्रश्न असतो. त्यावेळी आता सायली अर्जुनकडे पाहतच राहते तर विशू काकांना राग येतो. ते स्टाफकडे खूप रागात पाहू लागतात. तर अँकर आणि त्याचबरोबर जॉन, सनी हे तिघेही खाली मान घालून उभे असतात. विशू काका हे त्या तिघांवर खूप जोरात ओरडतात आणि म्हणतात की आपण जे विनर कपल असतं त्यांना आपण क्राऊन देतो किंवा एक दिवस फ्री स्टे देतो, मग हे कुणी बदललं? कारण त्याच्यामध्ये तर असं काही नव्हतं, एक सरप्राईज गिफ्ट होतं या दोघांसाठी. मी स्वतः ते इन्व्हलप तयार केलं होतं, हे दोघे माझ्यासाठी खास आहेत म्हणून. त्यावेळी आता अँकरकडून ती चिठ्ठी घेत विशू काका सर्वांवर ओरडत म्हणतात की अशी कोणतीही चिठ्ठी इथे लिहिली नव्हती. ते आता ते खूप भडकलेले असतात. ते पाहून अर्जुन म्हणतो विशू काका जाऊ द्यात, काही हरकत नाही, मला जे वाटलं ते मी बोललो, परंतु तुम्ही चिडू नका. आता मला कुणाचाही अजिबात आनंद असा स्पॉईल करायचा नाही. सर्व कपल इथे एन्जॉय करण्यासाठी आले आहेत, त्यांना एन्जॉय करू द्यात. त्यावेळी सायली म्हणते हो काका, अहो आम्ही आल्यापासून पाहतोय हा स्टाफ आमची आणि सगळ्यांचीच खूप काळजी घेतोय, तुम्ही त्यांना अजिबात ओरडू नका. त्यावेळी अर्जुन आता सर्वांना एन्जॉय the party असं म्हणतो. मग तो स्टाफ तेथून निघून जातो. त्यावेळी विशुकाका अर्जुनला म्हणतात मुलांनो तुम्ही ज्या गोष्टीबद्दल कम्फर्टेबल नाही आहात ती गोष्ट तुम्हाला आज करायला लागली, I am very sorry. त्यानंतर सायली म्हणते विशू काका आम्ही जाऊ का आता, कारण प्रवासामुळे खूप थकल्यासारखं झाले. तेव्हा ते हो असं म्हणतात. तर अर्जुन सायली हे दोघेही रूममध्ये जातात. इकडे आता प्रिया तिच्या रूममध्ये येते, आरशासमोर उभी राहून खूपच चिडते. ते ती म्हणते या अर्जुनने तर आज सर्वांसमोर सायलीला किस केलं, आता काही दिवसांनी एकतर छोटा अर्जुन तरी सुभेदारांच्या घरी येईल, नाहीतर छोटी सायली तरी. काय करावं सुचत नाहीये, सर्व प्लॅन फ्लॉप झाला. मी सिद्ध तरी कसं करू की अर्जुन आणि सायली हे दोघेही खोटे नवरा बायको आहेत. काय करावं ना सुचतच नाही. तर तिला आता रविराजचा कॉल येतो. ती म्हणते हा रविराज तर माझ्या डोक्यावरच बसलाय, ती आता कसाबसा तो कॉल रिसीव करते आणि विचारते, काय झालं बाबा, मी जस्ट आत्ताच पोहोचली आहे. कुसुम म्हणते, काय गं राजस्थानला पोहोचलीस, मग आम्ही व्हिडिओ कॉल करू का, कारण आम्हालाही राजस्थान पाहायचं आहे. तेव्हा ती आता खूप टेन्शनमध्ये येते आणि डोक्यालाच हात लावते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायली दोघेही थेरान फिरतात आणि खूप छान छान असे फोटोज काढतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.